मला वाटतं गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या उत्सवाची सुरुवात या ठाण्यामध्ये केली होती आणि हा उत्सव मला वाटतं Maharashtra मध्ये सर्व देवी भक्त या देवीच्या दर्शनाला येत असतात. नवसाला पावणारे आणि भक्तांच्या हाकेला धावणारे अशी ही देवीची आख्यायिका. आणि आज तुम्ही बघितलं असेल, मोठ्या संख्येने इथे देवी भक्त या दर्शनाला येत असतात आणि नवसाला पावणारी अशी देवी आहे.
सर, देवीचं दर्शन घेतले, मनोभावे काय मागणं होतं?
देवीकडे हेच मागितलं की बाबा Maharashtra वरती जो आता दुष्काळ आलेला आहे तो दुष्काळ सावरण्यासाठी जर शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आणि आज सर्व शेतकरी हवादिल झालेले आहेत आणि तो आपला अन्नदाता आहे आणि त्यांना नुकसान भरपाई असेल किंवा त्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते सरकारने द्यावं अशी त्यांना बुद्धी देऊ अशी आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो.
काय सांगाल?
मला वाटतं अठ्ठेचाळीस वर्ष देवीची सातत्याने या ठिकाणी मी सेवा करतोय आणि हा भाविक क्षणच आहे की आज तुम्ही बघितलं असेल की या या देवीच्यामुळेच आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज एवढा पदापर्यंत त्यांनी त्या देवीच्या आशीर्वादामुळेच मला मिळालेला आहे असं मी समजतो.